प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र आहे तो खूप रडत असतो. त्याला खूपच दुःख झालेलं असतं आणि त्याला लहानपणीच्या चिकूसोबतच्या सगळ्या आठवणी आठवत असतात आणि तो खूप मोठ्याने रडत असतो. म्हणत असतो की माझी चिकू, अगं चिकू का गेलीस अशी सोडून तू? अगं का असं तुझ्या एकट्या भावाला सोडलं तू? अगं चिकू असं का केलंस गं? आणि खूप रडत असतो आणि म्हणत असतो माझी चिकू खरंच खूपच वेगळी होती असं म्हणतो आणि खूप रडत असतो. तर इकडं आता जी राणी आहे ती राणी तिथे येते आणि म्हणते की इंद्र सर काय करताय तुम्ही? अहो शांत व्हा आणि तुम्हीच असे रडत बसला तर मालती आईचं आणि त्यांचं आबाचं काय व्हायचं? अहो तुम्ही रडू नका ना. अहो त्यांना आपण त्यांना आपण शांत करायला पाहिजे. इंद्र सर तुम्हीच रडत बसला तर त्यांचं कसं होईल हो? त्यांना त्रास होतो ना मग याचा सगळ्या गोष्टीचा. तुम्ही रडत नका जाऊ इंद्र सर. अहो मालती आईला आणि आबांना पण त्रास होईल, त्यामुळं तुम्ही शांत राहा. तेवढ्यात पोलिसांचा खाली आवाज येतो म्हणून राणी खाली बघायला येते तर तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलीस तिथे म्हणत असतात की हे बघा आबासाहेब, आम्हाला ह्या डेड बॉडीचं सगळं काही कळलं आहे आणि हे बघा हा ॲक्सिडेंट कुणी केला, ती गाडी कोणती होती, ती गाडी आम्हाला शोधायची आहे आणि त्यासाठी आम्हाला काही मदत करा तुम्ही असं म्हणतात. तर आता लगेच आबान ते म्हणतात ठीक आहे ना. मग ते आबान ते ठीक आहे म्हटल्यावरती ते पोलीस म्हणतात मग हे बघा लवकरात लवकर आपण ते शोधून काढूयात, कोणत्या गाडीने चिकूला उडवलं आहे असं म्हणतात. तर राणी आहे ती येते आणि म्हणते की हे बघा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर ते म्हणतात की हो बोला ना, काय झालं? तर आता लगेच राणी म्हणते की हे बघा मला खरंच आहे ना याचा शोध घ्यायचा आहे, मला हा ॲक्सिडेंट नाही दिसत आहे, हे कुणीतरी काहीतरी घडून आणलेलं दिसतंय, कारण की चिकूचा असा ॲक्सिडेंट म्हणणं म्हणजे शक्य नाही आहे, कारण की जी चिकू आहे ती अशीच कुठं चालली नव्हती, ती बरोबर डबा आणायला आली आणि तेव्हाच कसं काही तिचा ॲक्सिडेंट झाला, नक्कीच काहीतरी घडलेलं दिसतंय असं म्हणतात. तर आता पोलीस म्हणतात चालेल आम्हाला तुमची मदत हवी आहे, तुम्ही मदत करा काही आणि आम्ही बघून घेऊ मग पुढचं. तर असं म्हणल्यावरती रा राणी म्हणते की ठीक आहे. तर आता राणी टेरेसवरती येत असते. तर आता टेरेसवर आल्यावर बघते तर तिथे भाजी सांडायला दिसते आणि भाजीकडे बघून तिला आता विक्रांत आणि उर्मिलावरती डाऊट यायला लागतो. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.